नमस्कार मंडळी, मी वनिता पाटील मायलेकट्टामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लहान मुलांना आवडतील असे काही पदार्थ. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. आपला पहिला पदार्थ आहे तो म्हणजे मस्त क्रिस्पी असे Cheezy Ball. एकदम पटपट आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. मी इथे 5 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतलेले आहे. आता ते मी छान स्मॅश करून घेणार आहे. तुम्ही ते किसूनही घेऊ शकता किसणीच्या सहाय्याने. बटाटे स्मॅश करून झालेले आहेत. आता त्यामध्ये मी एक मोठा चिरलेला कांदा घालणार आहे. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा. एक मोठी चिरलेली सिमला मिरची, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घालणार आहे आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे भरून ब्रेड क्रम्स घालायचे. तुम्ही यामध्ये तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या आवडत्या भाज्या अगदी बारीक चिरून घालू शकता, जसं की गाजर घालू शकता, कॉर्न घालू शकता. मी आता यामध्ये एक मोठा चमचा भरून बारीक चिरलेली मिरची घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा भरून ओरिगॅनो घातलेले आहे, एक चमचा भरून चिली फ्लेक्स घालायचे आणि एक चमचा भरून ब्लॅक पेपर, काळी मिरी पावडर घालायची. आता आपण यामध्ये प्रोसेस चीज घालणार आहोत किसून. मी इथे 5 क्यूब प्रोसेस चीज किसून घालणार आहे. आपल्याला हे बॉल अगदी चीझी करायचे आहेत म्हणून मी 6 क्यूब्स घालत आहे. आता घालूयात आपण चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर हे सगळे जिन्नस छान एकत्र करून घ्यायचे. मी आता हाताच्या सहाय्याने सगळे जिन्नस छान एकत्र करून घेणार आहे. आता एका बाउलमध्ये एक वाटी भरून कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आणि अर्धा वाटी भरून मैदा घ्यायचं. त्यामध्ये पाणी घालायचं आणि त्याची स्लरी बनवून घ्यायची. स्लरी जास्त घट्ट नाही करायची, थोडीशी पातळच करायची. तयार केलेल्या मिश्रणाचे आता आपण एक एक करून बॉल बनवूयात. बॉल बनवताना ह्यामध्ये प्रोसेस चीजचा एक छोटासा तुकडा घालायचा. चीजचा तुकडा छान कव्हर करून घ्यायचा, नाहीतर तो तेलामध्ये बर्स्ट होऊ शकतो. आता एका बॉलमध्ये ब्रेड क्रम्ब घ्यायचे. हा बॉल ह्या ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचा. त्यानंतर आपण तयार केलेल्या कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याच्या स्लरीमध्ये घोळवायचा.
चमच्याच्या सहाय्याने ही स्लरी ह्या बॉलवर टाकायची. आपण हाताच्या सहाय्याने केलं ना तर ते जे ब्रेड क्रम्स असतात ते आपल्या हाताला चिटकतात, म्हणून चमच्याच्या सहाय्याने टाकायची. स्लरीमधून घोळवून झाल्यावर पुन्हा ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचा. अशा प्रकारे सगळे बॉल आता रेडी झालेले आहेत. आता गॅसवर मी अप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि अप्पे पात्र 5 ते 7 मिनिट मोठा गॅस करून पहिलं प्रीहीट करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये आता मी तेल सोडणार आहे. या अप्पे पात्राला तेल सगळ्या बाजूनी छान लावून घ्यायचं. त्यानंतर आपण हे cheezy ball या अप्पे पात्रामध्ये ठेवून द्यायचे. आता यावेळी गॅस अगदी मंद ठेवायचा आणि हे बॉल छान शेकून घ्यायचे. एक एक बाजू 5 मिनिटं फ्राय करून घ्यायची. 5-5 मिनिटांनी बाजू पलटत राहायची. सगळ्या बाजूंनी छान गोल्डन ब्राऊन कलरवर हे बॉल छान फ्राय करून घ्यायचे. पहा किती छान कलर आलेला आहे सगळ्या बॉल्सला. बॉल आपले छान रेडी झालेले आहेत. तुम्हाला एक तोडून दाखवते. पहा आतलं चीज कसं छान मेल्ट झालेलं आहे. सगळे बॉल्स फ्राय करून रेडी आहेत. आता आपण यासाठी एक डीप बनवूया आणि एक व्हाईट सॉस पण बनवूया. डीपसाठी टोमॅटो केचप घ्यायचं 3 चमचे किंवा 2 चमचे, त्यामध्ये एक मोठा चमचा भरून मेयोनीज घालायचं आणि मिक्स हर्ब्स घालायचे. आता हे सगळे जिन्नस छान एकत्र करून घ्यायचे. तुमचं छान डीप तयार होतं. याबरोबर हे बॉल्स अगदी अप्रतिम लागतात. या डीप बरोबरच मी एक व्हाईट सॉसही तुम्हाला बनवून दाखवणार आहे. इथे मी 20 ते 25 काजू भिजत घातले होते. हे भिजलेले काजू घ्यायचे, त्यामध्ये 2 मोठे चमचे भरून दही घालायचं, 2 क्यूब प्रोसेस चीज घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सगळे जिन्नस छान ब्लेंड करून घ्यायचे आणि अशी एक पेस्ट बनवून घ्यायची. तुम्हाला जर वाटत असेल तर थोडंसं पाणीही घाला. आता यामध्ये मिक्स हर्ब्स घालायचे, पुन्हा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे. आपलं हे व्हाईट सॉस तयार झालेलं आहे. या व्हाईट सॉस बरोबर हे cheezy ball खूप अप्रतिम लागतात. एका प्लेटमध्ये मी आता हे बॉल घेऊन त्यावर हे व्हाईट सॉस घालून हे बॉल सर्व करत आहे. या व्हाईट सॉसवर थोडंसं चिली फ्लेक्स, ओरिगॅनो, थोडीशी कापलेली कोथिंबीर घालू शकता आणि छान गार्निश करू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे आपले cheesy ball with white sauce ready झालेले आहेत. खूप छान लागतात, अगदी अप्रतिम लागतात खाण्यासाठी. लहान मुले तर अगदी आवडीने खातील. चला मंडळी, आपली पहिली रेसिपी झालेली आहे. आता वळूयात आपल्या दुसऱ्या रेसिपीकडे. आपली दुसरी रेसिपी आहे बनवण्यासाठी अगदी सोपी असलेली आणि मुलांची सगळ्यात आवडती अशी cheezy garlic bread.
मी पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. 30 ते 35 लसणाच्या पाकळ्या छान खरपूस अशा परतून घ्यायच्या. आता ह्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये घालून छान बारीक अशा मस्त वाटून घ्यायच्या. त्यामध्ये घालणार मी 50 ग्रॅम बटर, 1 चमचा भरून ऑरिगॅनो घालायचं, 1 चमचा भरून चिली फ्लेक्स घालायचे. तुम्ही हे तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक अर्धा चमचा भरून लाल मिरची पावडर घालायची आणि एक मोठा चमचा भरून शेजवान चटणी घालायची, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सगळे जिन्नस छान एकत्र करून घ्यायचे. मी इथे आता पावाची लादी घेतलेली आहे, ती मधोमध कापून घ्यायची आणि अशा पद्धतीने आपण तयार केलेलं ही पेस्ट यावर छान पसरून स्प्रेड करून घ्यायची आणि यावर घालायचं मोझरेला चीज. चीज जास्त प्रमाणामध्ये घालायचं. आता तुम्ही हे एअर फ्रायमध्येही फ्राय करू शकता किंवा कढईमध्ये मीठ ठेवून त्यामध्येही बेक करू शकता किंवा तव्यावर तेल पसरूनही बेक करू शकता. आपले cheezy garlic bread ready झालेले आहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर पेरूया, थोडीशी चिली फ्लेक्स टाकायचे, थोडंसं ऑरिगॅनो टाकायचे आणि छान असे सुरीच्या साहाय्याने छोटे छोटे पीस कट करून घ्यायचे. हे गार्लिक ब्रेड नुसते असेच खायलाही खूप छान लागतात. तुम्ही शेजवान चटणीबरोबर खा, टोमॅटो केचप बरोबर खा किंवा पुदिना चटणीबरोबरही खा, खूप सुंदर लागतात. तर मंडळी, अशा पद्धतीने आपली दुसरी रेसिपी ही तयार झालेली आहे. आता आपण वळूयात आपल्या तिसऱ्या रेसिपीकडे. आपली तिसरी रेसिपी आहे ती म्हणजे cheezy Paneer Sandwich. कढईमध्ये तेल तापलं की जिरं घाला, बारीक चिरलेलं अद्रक घाला आणि लसूण घाला. हे सगळं छान तडतडल्यानंतर त्यामध्ये प्रत्येकी एक वाटी बारीक चिरलेला कांदा, सिमला मिरची, पिवळी सिमला मिरची, हिरवी सिमला मिरची, टोमॅटो, कोबी, गाजर आणि कॉर्न घाला. सगळ्या भाज्या छान परतून घ्या आणि परतून झाल्या की त्यामध्ये प्रत्येकी एक चमचा जिरा पावडर, पावभाजी मसाला, टोमॅटो केचप आणि एक चमचा शेजवान चटणी घाला. सगळे जिन्नस छान परतून घ्या. तुम्हाला हवं असल्यास याच्यामध्ये थोडीशी काळी मिरी पावडरही घाला. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे इन्ग्रेडियंट म्हणजे आपण यामध्ये घालणार आहोत बारीक तुकडे केलेले पनीर. एक वाटी भरून बारीक तुकडे केलेले पनीर घालायचं, एक वाटी भरून मोझरेला चीज घालायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. पुन्हा सगळे जिन्नस छान एकत्र करून घ्यायचे. हे मिश्रण तयार झालं की बाजूला ठेवून द्यायचं. आता मी एक चीज स्प्रेड तयार करणार आहे. आता एका भांड्यामध्ये पाणी ठेवायचं, त्यावर एक काचेचा बाउल ठेवायचा आणि त्या बाउलमध्ये प्रोसेस चीज घालायचं 150 ग्रॅम, 1 क्यूब बटर घालायचा आणि 100 ml दूध घालायचं. आता हे कंटिन्युअसली ढवळत राहायचं. गॅसची फ्लेम मीडियम ते हाय ठेवायची. एक 10 मिनिटांमध्ये आपलं हे चीज स्प्रेड तयार होऊन जाते. चीज स्प्रेड रेडी झालेले आहे. आता आपण ब्रेडचे असे कॉर्नर कट करून घेऊया. एक ब्रेड घ्यायचा, त्याला बटर छान स्प्रेड करून घ्यायचं, त्यावर तयार केलेलं स्टफिंग स्प्रेड करायचं. दुसरा एक ब्रेड घ्यायचा, त्यावर आपण जे तयार केलेलं चीज स्प्रेड आहे ते छान स्प्रेड करून घ्यायचं. त्यानंतर दुसरा एक ब्रेड घ्यायचा आणि तो ब्रेड त्यावर ठेवून पुन्हा त्यावर बटर लावून घ्यायचं. आता टोस्टरमध्ये हे सँडविच ठेवायचं, वरच्या आणि खालच्या बाजूने छान बटर लावायचं आणि हाय फ्लेमवर टोस्ट करून घ्यायचं. आपलं हे सँडविच छान टोस्ट झालेलं आहे. आता आपण कट करून घेऊया. हे पहा किती सुंदर असं चीज आतमध्ये मेल्ट झालेलं आहे. आपण जो चीज स्प्रेड बनवलेला तो अगदी या चीजी सँडविचमध्ये अगदी अप्रतिम लागतो. तर मंडळी, अशा प्रकारे आपलं cheezy Paneer Sandwich ready झालेलं आहे. खूपच सुंदर लागतं चवीला. तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा. तुम्हालाच काय, तुमच्या लहान मुलांना, आजी आजोबाला, सगळ्यांना हे सँडविच खूप आवडेल. तर मंडळी, अशा प्रकारे मी तुम्हाला आज अगदी साध्या, सोप्या, झटपट आणि पटपट होणाऱ्या, लहान मुलांप्रमाणेच मोठ्या माणसांच्याही आवडीच्या असणाऱ्या 3 इझी रेसिपी दाखवलेल्या आहेत. तुम्हाला या रेसिपी आवडल्या असतील तर आपला चॅनल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ न चुकता पाहू शकाल. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.